शिवसेना पक्षाच्या वतीने गांधीनगर उपजिल्हा वसाहत रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. शासनाच्या कायाकल्प योजनेत सातत्याने उत्तम सेवा आणि स्वच्छतेसाठी सलग सात वेळा गौरव मिळवणाऱ्या या रुग्णालयाच्या कार्याचे कौतुक करण्यात आले. शिवसेना उपजिल्हा प्रमुख विक्रम चौगुले म्हणाले, या रुग्णालयाने संपूर्ण जिल्ह्यासमोर उत्तम सेवा आणि स्वच्छतेचे उदाहरण ठेवले आहे. यावेळी डॉक्टर महेंद्र फाळके, डॉक्टर महेश पाटील, डॉक्टर बचारे मॅडम, डॉक्टर दिपाली मॅडम, बनसोडे सिस्टर यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. वीरेंद्र भोपळे आणि जितेंद्र कुबडे यांनी गांधीनगर रुग्णालयाचे काम अन्य रुग्णालयांसाठी प्रेरणादायी आहे असे मत व्यक्त केले. यावेळी उपजिल्हा प्रमुख विक्रम चौगुले, सरचिटणीस सचिन नागटिळक, विराग करी, महेश खांडेकर, दत्ता फराकटे, बाळासाहेब नलावडे, संजय काळगुडे, विनोद रोहिडा, दीपक धिंग, शिवाजी लोहार, विनायक पवार, रामभाऊ साळुंके, बंडा पाटील, अजित रोटे, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, योगेश लोहार आदी शिवसैनिक उपस्थित होते.